Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी SwadMasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण अगदी सोपी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे AavlaChhunda. ही रेसिपी बनवायला जेवढी सोपी आणि झटपट तेवढीच चविष्ट आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी अगदी फायदेशीर. एकदा हा AavlaChhunda बनवून ठेवा आणि वर्षभर खा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. AavlaChhunda बनवण्यासाठी मी अगोदर इथे अर्धा किलो आवळे घेतले आहेत. ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आणि आता आपले आवळे धुवून झाल्यानंतर आपण ते चांगले पुसून घेऊया. आपल्याला हे आवळे चांगले स्वच्छ पुसून कोरडे करून घ्यायचे आहे. त्याला अगदी पाण्याचा अंश सुद्धा राहायला नको. सर्व आवळे पुसून झाल्यानंतर आपण आता एक सोपी ट्रिक वापरणार आहोत, ज्या ट्रिकमुळे आपल्याला आवळे वाफवायचीही गरज नाही आणि किसायचीही गरज नाही. सर्व आवळे आपले आता चांगले कोरडे करून झालेले आहेत. ते आता आपण बारीक कापून घेणार आहोत. त्याचं बी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि बाकीचा भाग आपल्याला घ्यायचा आहे. सर्व आवळ्याच्या बिया काढून झाल्यानंतर आपण आता हे आवळ्याचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेणार आहोत. अगदी ओबडधोबड आपल्याला हे आवळे काढून घ्यायचे आहेत मिक्सरमधून. एवढी जाडसर भरड आपल्याला आवळ्याची काढून घ्यायची आहे. आपण सर्व आवळे आता मिक्सरमध्ये अशा पद्धतीने बारीक करून घेतलेत. आता अर्धा किलो आवळ्यासाठी मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि तो आपल्याला आता बारीक चिरून घ्यायचा आहे. गूळ तुम्ही किसून घेतला तरीही चालेल. सर्व गूळ चिरून झाल्यानंतर आता गॅस चालू करायचा आहे आणि कढई थोडीशी गरम झाल्यानंतर आपण जे मिक्सरमधून काढून घेतलेले आवळे आहेत ते कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे आणि जो आपण चिरून घेतलेला गूळ आहे तोही आता लगेचच यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही आपण चांगले मिक्स करून घेऊया. गूळ लगेचच वितळायला सुरुवात झालेली आहे. आता गुळात आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये कुठेही पाण्याचा वापर करायचा नाहीये, फक्त गुळामध्ये हा आवळ्याचा किस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गुळाचा आता रंगही बदलायला लागलाय आणि थोडासा चिकटसर असा गूळ आपला व्हायला लागलाय. याला अधूनमधून आपण हलवून घेऊया. हे मिश्रण थोडंसं घट्टसर झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मिरी पावडर, 1 इंच दालचिनी तुकडा, 5 ते 6 लवंगा, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचाभर हळद टाकून घ्यायची आहे.
हे सर्व मसाले मिश्रणात मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये आपण काळं मीठ टाकून घेणार आहोत. तेही या मिश्रणात चांगलं एकत्र करूया आणि पुन्हा आपण 5 मिनिटभर याला शिजवून घेणार आहोत. आता हे मिश्रण घट्टही झालंय आणि आवळा पूर्णपणे शिजलेलाही आहे. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि तयार आहे आपला आंबट गोड तिखट तुरट चवीचा AavlaChhunda. हा शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे आणि आता हिवाळ्यात सगळीकडेच भरपूर प्रमाणात आवळे विकायला येत आहे, तेव्हा हा AavlaChhunda तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा छान छान आणि HealthyRecipes बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि हेल्दी रेसिपीसोबत. धन्यवाद.